Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बटाट्यापासून अगदी झटपट असे हे उपवासाचे कटलेट बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, त्यासाठी इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला हे आता किसून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे घरात जी नॉर्मल किसणी कोणतीही असेल त्याने तुम्ही हे बटाटे किसू शकता. तर इथे पाहू शकता बटाटे छान किसल्यामुळे त्याच्यामध्ये गाठी वगैरे राहत नाही आणि जर थोडाफार बटाटा कच्चा असेल तर तो छान मॅश होऊन जातो. त्यामुळे शक्यतो किसणीनेच किसा. हा पदार्थ चवीला इतका चविष्ट होतो ना की तुम्ही नक्कीच पुन्हा पुन्हा करेल आणि उपवास नसला तरी हा पदार्थ आवर्जून कराल, इतका हा पदार्थ चविष्ट होतो. खिचडी खाऊन किंवा वडे खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो, त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं वेगळं काहीतरी खायला मिळालं की छान वाटतं. त्यामुळे नक्कीच हे उपवासाचे कटलेट करून बघा आणि अगदी झटपट आहे, अगदी अवघ्या दहा मिनिटात तयार होतात, त्यामुळे नक्कीच करा. तर इथे पाहू शकता मी बटाटे छान किसणीने किसून घेतलेले आहेत. तर इथे ही रेसिपी मी दोन व्यक्तींसाठीच करत आहे, त्यामुळे दोन बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर त्यानुसार इथे तुम्ही साहित्य कमी किंवा जास्त करू शकता. तर पाहू शकता आता दोन्ही बटाटे आपले छान असे उकडून झा किसून झालेले आहेत. आता हे बटाटे आपण किसलेले अशाच पद्धतीने प्लेटमध्ये ठेवून देऊया. आणि जे घरात शाबूस तांदळासाठी आपण जे शाबूस तांदूळ यूज करतो खिचडीसाठी, तेच इथे मी शाबूस तांदूळ घेतलेले आहे. तर दोन बटाट्यासाठी इथे मी अर्धी वाटी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत. जर बटाटे खूप जास्त मोठ्या साईजचे असतील तर तुम्ही एक वाटी शाबूस तांदूळ घेतले तरीसुद्धा चालणार आहे. आता हे शाबूसचे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून रवाळ ह्याची पेस्ट अशी रवाळ हे वाटून घेऊया. जर शाबूचे तांदूळ हे सादळलेले असतील तर ते थोडेसे गरम करून आणि नंतर थंड करून सुद्धा तुम्ही ते वाटू शकता, म्हणजे त्याची छान अशी रवाळ ह्याची भरड तयार होते. आता बघा हे वाटून झालेलं आहे. आता आपण हे बटाट्यामध्ये टाकून घेऊया. अगदी पीठ देखील देखील नाही आणि अगदी जास्त जाड देखील नाही, अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा हे करून घ्या. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. तर अगदी आपण शाबूस तांदळाच्या खिचडीला ज्या पद्धतीने कूट करतो तसाच इथे कूट करून घ्यायचा आहे. आणि जितकं आपलं शाबूस तांदळाचं पीठ झालं तर तितकाच इथे मी कूट घेतलेला आहे. याचप्रमाणे जर प्रमाण वापरलं की तुमचं हे पीठ अगदी पातळ देखील होणार नाही आणि घट्ट देखील होणार नाही. आता यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरचीच्या इथे मी ठेचा करून घेतलेला आहे. जर तुम्ही उपवासासाठी जिरं वगैरे खात असाल तर तुम्ही इथे जिरंसुद्धा ॲड करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे.
आणि थोडीशी अगदी साखर घातलेली आहे. साखर घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही घालणार असेल तर घाला किंवा स्किप केली तरीसुद्धा चालेल. आता हे आपल्याला असंच पाणी किंवा दही कशाचाही हात न लावता असंच मळून घ्यायचं आहे. जर व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल आणि थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा अगदी अशा पद्धतीने छान दाबून दाबून आपल्याला हे हातानेच मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असा ह्याचा गोळा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने दाबून दाबून मळलं ना की ते छान असं एकसारखं होतं आणि जास्त हाताला देखील चिटकत नाही. आता आपण इथे थोडंसं अगदी तूप घेऊया. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा हात लावला तरीसुद्धा चालणार आहे. म्हणजे आपण जे कटलेट करणार आहोत ना ते आपल्या हाताला चिकटणार देखील नाही आणि अगदी सहज तयार होतील. तर बघा अशा पद्धतीने अगदी सहज हातामध्ये आपण हे तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर ह्याचे दुसरे कोणते शेप द्यायचा असेल तुम्हाला तर तुम्ही तो सुद्धा देऊ शकता. पण इथे मी अशा पद्धतीने सुरुवातीला गोलाकार आणि नंतर न लंबकोळा असं करून घेतलेला आहे. तुम्ही आपण ज्याप्रमाणे शाबूस तांदळाचा वडा करतो त्याप्रमाणे सुद्धा ह्याचे तुम्ही शेप करू शकता किंवा मेंदूवडा करतो त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे तयार करू शकता. फक्त हे करताना छान छोटे छोटे करा म्हणजे ते छान खायला कुरकुरीत लागतात. अगदी जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा नाश्ता किंवा ही रेसिपी तयार होते आणि खायला देखील खूप जास्त छान लागते. तुम्ही हे असंच बनवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तुम्ही जर फ्रीजरमध्ये ठेवलं तर हे पाच ते सहा दिवससुद्धा आरामात राहतं आणि ज्यावेळेस लागेल त्यावेळेस तुम्ही गरमागरम हे तळू शकता. उपवासाच्या आदल्या दिवशी ते देखील तुम्ही हे संध्याकाळचे करून असे ठेवू शकता आणि गरमागरम तुम्ही डब्यासाठी सुद्धा हे झटपट सकाळचं तळू शकता. तर पाहू शकता अशा पद्धतीने सर्व कटलेट इथे मी करून घेणार आहे. तर बघा एकसारखे असे सर्व कटलेट आपले हे तयार झालेले आहेत आणि दोन बटाट्यामध्ये भरपूर असे कटलेट तयार झालेले आहे. बटाट्याची साईज ही लहान होती त्यामुळे हे कटलेट थोडेसे कमी झाले आहेत. जर तुम्ही बटाटे जास्त मोठे घेणार असाल तर तुमचे कटलेट भरपूर असे होतील. तर बघा आता दुसरीकडे एका साईडला मी तेलसुद्धा तापत ठेवलेलं होतं कटलेट करता करता, म्हणजे तेलसुद्धा छान आपलं गरम झालेलं आहे. त्यात छोटासा एक गोळा टाकून पाहूयात. गोळा वरती आला की तेल आपलं छान आणि व्यवस्थित असं तापलेलं आहे.
आता यामध्ये एक एक कटलेट आपण सोडून घ्यायचं आहे. या टायमाला गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे, फास्ट गॅस करायचा नाही आहे. जर तुमची कढई लहान असेल तर तुम्ही चार ते पाच कटलेटच टाका, पण ही कढई थोडीशी पसरटी आहे त्यामुळे इथे मी सर्व कटलेट टाकून घेणार आहे. अगदी सुट्टे सुट्टे टाकायचे आहे, जास्त चिटकून देखील आपल्याला कटलेट टाकायचे नाहीत, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. कटलेट आपल्याला शेवटपर्यंत हे मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. तर बघा, काट्या चमच्याने अशा पद्धतीने जर चिकटले असतील तर अलगद हाताने थोडेसे आपल्याला हे असे हलवून घ्यायचे आहेत. हे कटलेट शक्यतो चिटकत वगैरे देखील सुद्धा नाही. ज्या पद्धतीने शाबूस तांदळाचा वडा फुटतो किंवा चिकटतो तसे हे कटलेट अजिबातच चिटकत नाही आणि अजिबातच तेलकटसुद्धा होत नाही. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कटलेट सेपरेट करून घ्या आणि चार ते पाच मिनटं खालच्या साईडने छान खरपूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस कुठेही फास्ट करू नका, मीडियम गॅसवरतीच हे कटलेट फ्राय करायचे आहेत. तर इथे पाहू शकता पूर्ण आपल्याला सात ते आठ मिनटं लागलेले आहेत कटलेट फ्राय करायला, कारण की शाबूस तांदूळ आपण इथे वाटून घातलेला आहे त्यामुळे थोडाफार वेळ लागू शकतो. अशा पद्धतीने छान बदामी रंगाचे कटलेट आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर अजून छान रंग आणायचा असेल तर थोडा वेळ तुम्ही अजूनसुद्धा हे तळू शकता. तर बघा, अगदी झटपट अशी ही कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.